तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा एकशे ठिकाणी जाऊन उद्घाटन करायचे आणि एकशे एकशे बारा कोटी रुपये केंद्रीय मत्स्य विकास मधून या संपूर्ण मोठ्या रस्त्याला एकशे बारा कोटी रुपये जवळपास दीडशे कोटी रुपयाचे रस्ते या शहराला या सरकार

आणि या फलटणच्या जनतेने साथ दिली फलटणच्या जनतेने नुसती साथ दिली नाही तर खटामानच्या जनतेने साथ दिली आणि संपूर्ण माड्याच्या जनतेने साथ दिली माळशेराचा ता सांगोला तालुका असो कर्मा असो किंवा माडा तालुका असो या प्रचंड बहुमताने या, या, या माडामध्ये चमत्कार होईल अशी कुणालाच कल्पना नव्हती आम्ही आज दहा मित्र एकत्र आलो आणि संघर्ष करावा निघालो माझा फॉर्म शरद पवारांच्या विरुद्ध भरायचं ठरवलं होत माझी इच्छा होती कि काया थे हत्ती की एकदा काय हस लढायचं तर हत्तीची लढाई केली पाहिजे पलीकडे के सोळा किलोमीटर उभा राहायचे आम्ही फॉर्म भरायला नाही त्यांनी फॉर्म मागायला घेतला आमच्या दुर्दैवाने आम्हाला त्यांच्या विरुद्ध लढता आलं नाही या माड्याच्या जनतेला पवार साहेबांनी खासदार केली आम्ही त्यांना मत दिली सगळी की एवढा गोठा नेता नेता या ठिकाणी आणि मत दिली पण आमच्या पदरात काय पडलं बारामतीचं पाणी फलटणचं पाणी बारामती फलटणची रेल्वे बंद आज मी खासदार झाल्यानंतर मोदीजींना पहिल्यांदा भेटायला गेलो आणि मला विचारलं

दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजता मला फोन आला की आम्हाला केंद्रातून आम्ही सगळी आखणी करायला आलोय साहेब नव्वद दिवसाच्या पंचवीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग चालू झाला आज अठ्ठावीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग जो सातशे ऐंशी कोटी रुपयाची आवश्यकता होती राज्य सरकार पैसे द्यायला तयार नव्हतं केंद्र सरकारने शंभर टक्के पैसे देऊन फलटण बारामती मार्ग के चालू केला फलटण पंढरपूर मार्गाला जवळपास अडीच हजार कोटी रुपयाची आवश्यकता होती देवेंद्रजी त्या ठिकाणी पुन्हा उपमुख्यमंत्री आले आणि देवेंद्रजींनी तिला मला शब्द दिला की खासदार कुठेही कमी पडणार नाही आपण आठ दिवसामध्ये याला कॅबिनेटला घेऊ आठव्या दहाव्या दिवशी याला पलटण पंढरपूरला कॅबिनेटला घेतलं आणि त्याला बावीसशे कोटी रुपये पलटण पंढरपूर रेल्वे मार्गाला दिले एक ना अनेक त्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी सर देवेंद्रजी घेतली आज कार्यकर्ते सर्व संपूर्ण ताकदीने उभं राहिले तर प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करण्या देवेंद्रजी शक्ती उभं केली मोदीजींनी शक्ती उभा केली प्रश्न असू पाण्याचे प्रश्न असू तुमचा रस्त्याचे प्रश्न असू केंद्र सरकार राज्य सरकार मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या या खासदाराच्या पाठींबा उभा राहिला म्हणूनच तुमच्यासोबत आपण उभा कारण माझी तुलना होत होती की बाबा हे पलीकडचे खासदार होते ते काय करू शकले नाही तर हा काय करणारे अशी तुलना होती तुलना देवेंद्रजी भारतीय जनता पार्टीच्या तुलना आपण काढू या सामर्थ्यानं मी आज खात्री देतो सर सगळ्यांची इच्छा आहे की बाबा या ठिकाणी लो, लोकसभेला खासदार म्हणून मला पुन्हा ठिकाणी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला शंका देतो उद्या भविष्यात तुम्हालाही या ठिकाणी उभा करा आम्ही या ठिकाणी विधानसभा असो ग्रामपंचायत असो कोण असो ज्या ठिकाणी कमळ असेल त्याच ठिकाणी फलटणची जनता आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करणार आहे त्यामुळे कुठल्याही मनामध्ये शंका बाळगायची तुम्हाला काय कारण नाही देशाच्या भविष्याच्या आता तिसरा टप्पा चाललाय भारत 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 हा जगामधली पार्थिवी महासत्ता म्हणून पुढे आणि या महासत्तेच्या काळामध्ये मोदीजींच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ला, काम करताना अतिशय मनामध्ये आनंदाने गर्व मी महसूस करतो कारण सर्वात जास्त वेळा मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली किंवा मला काही काही वेळा असं आलं की महिन्या दोन महिन्यात तीन महिन्यात मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली पंतप्रधानांचा त्याग पंतप्रधानांची काम करण्याची पद्धत पंतप्रधानांची लोकांच्या प्रति असलेल्या फुलकी जवळून पाहता आली आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिला की कुठल्याही पद्धतीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा लोकसभा असो विधानसभा असो प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावल्याशी थांबणार नाही हा तुम्हाला मान्य आमच्या जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली संघटनेचं काम मजबूतीने चाललंय कुठं मार्ग थोड्या मार्ग काय कमी जास्त असतील तर जया भवन आम्ही आहे त्या ठिकाणी लक्ष घालून आपल्या सूचनांचं तंतोतंत पालन करू प्रत्येक ठिकाणी पन्ना प्रमुख करून दाखवू आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत संघटन राज्यातलं सर्वात चांगलं संघटन तुम्हाला या ठिकाणी दाखवू असाही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला आप जायचं असल्यामुळं मी आपल्याला माझे शब्द मी या ठिकाणी विराम देतो आणि मान्य बावनकुळे साहेबांना आपल्याला ऐकायचंय मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं जय हिंद जय महाराज